अमुक ठिकाणी पोलिसांची धाड, रेव्ह पार्टीतून पोलिसांनी इतक्या जणांना केली अटक, अशा बातम्या आपण नेहमी ऐकतो. अगदी कालची बातमी पाहिली तर पुण्यात पोलिसांनी उच्चभ्रू वस्तीत धाड टाकली, जिथं rave party सुरू असल्याची माहिती होती. या पार्टीतून सात जणांना अटक केली, ज्यात पाच पुरुष आणि दोन महिलांचा समावेश आहे. विशेष म्हणजे यात एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांनाही पोलिसांनी अटक केली आहे. पण ही rave party म्हणजे काय असतं असा प्रश्न अनेकांना पडतो. सामान्य पार्टी आणि rave party यात काय फरक असतो? पोलीस रेव्ह पार्टीवरच धाड टाकून कारवाई का करतात? रेव्ह म्हणजे काय, त्यात बेकायदेशीर काय असतं, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. तुम्हाला आठवत असेल तर नार्कोटिक्स विभागानं क्रूजवर टाकलेल्या धाडीत शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानला अटक केली होती. या पार्टीत ड्रग्ज सेवन झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. नंतर या प्रकरणाला राजकीय वळणही लागलं होतं, पण तो आजचा विषय नाही. आजचा विषय आहे rave party. Rave party म्हणजे नशा करून मोठ्या आवाजाच्या संगीतावर बेधुंद होऊन नाचणं. रेव हा शब्द जमायकन शब्दावरून घेतला गेलाय. रेवचा संबंध हा संगीताशी आहे. उच्च दर्जाचं संगीत आणि कलरफुल लाईट्सच्या सानिध्यात केला जाणारा सोशल इव्हेंट म्हणजे rave party. एकोणीसशे ऐंशीच्या सुमारास युरोप तसंच अमेरिकेतल्या सॅन फ्रान्सिस्को आणि लॉस एंजलिस सारख्या शहरात या पार्ट्यांचा उदय झाल्याचं सांगितलं जातं. काळानुसार पसंती येत गेली आणि रेव संस्कृती फोफावली. पूर्वी रेव पार्ट्या निर्जन ठिकाणी आणि खुल्या भागात व्हायच्या, जिथं फारसं कुणाचं लक्ष जात नव्हतं. खास करून जंगल, बंगला किंवा एखादं फार्म हाऊस असं ठिकाण निवडलं जायचं. पण पोलिसांच्या धाडीच्या भीतीनं या पार्ट्या बंदिस्त जागेतच होऊ लागल्या. पण त्या बेकायदेशीर का ठरवल्या जातात? कारण या पार्ट्यांमध्ये भरमसाठ दारू, वेगवेगळ्या प्रकारचे ड्रग्ज जसं की कोकेन, एमडी, चरस, केटामाइन अशा नशिल्या पदार्थांचं सेवन केलं जातं. ड्रग्जचं असं सेवन करणाऱ्यांसाठी रेव्ह पार्टीज सेफ हेवन किंवा सोयीस्कर समजल्या जातात. यात उंची मद्य, उंची सिगारेट्स आणि हुक्क्याचंही सेवन केलं जातं. त्यामुळे अशा पार्ट्यांचं आयोजनही छुप्या पद्धतीनं केलं जातं. शक्यतो नवख्या लोकांना याची माहिती नसते, त्यामुळे प्रवेशही नसतो. rave party कुठे, कधी आणि कशी होणार याबाबत ठराविक लोकांनाच माहिती असतं. याचं महत्वाचं कारण म्हणजे या पार्ट्यांमध्ये होणारा ड्रग्जचा वापर आणि सेक्स, कारण या दोन गोष्टी धाड टाकायला आणि तुरुंगात जायला पुरेशा ठरू शकतात. त्यामुळे त्याबाबत कमालीची गुप्तता पाळली जाते. सगळ्यात महत्वाचं, रेव्ह पार्टीत मोठ्या प्रमाणात ड्रग्जचं सेवन केलं जातं आणि त्याचा अंमल टिकवून ठेवण्यासाठी रेव्ह पार्ट्यांमध्ये मोठ्या आवाजात इलेक्ट्रिक ट्रान्स म्युझिक लावलं जातं. या इलेक्ट्रॉनिक ट्रान्स म्युझिकचा आवाज मोठ्यानं यावा यासाठी म्युझिक सिस्टीम वापरली जाते. यालाही एक कारण असतं. या म्युझिकमुळे तुम्ही नशा केलेली असताना ज्या आभासी जगात असता त्याच जगात मोठा काळ टिकण्यासाठी हे म्युझिक मदत करतं. या पार्ट्यांसाठी वेशभूषाही ठरवली जाते. तोकड्या कपड्यातील तरुण मुलं मुली मोठ्या आवाजातल्या म्युझिकवर थिरकतात. काही रेव्ह पार्टीज चोवीस तास ते अगदी तीन दिवसांपर्यंत सुरू राहतात. अशा रेव्ह पार्टीजवर नार्कोटिक्स विभागाची करडी नजर असते.
त्यामुळे या पार्ट्यांच्या आयोजनापासून पार्टी संपेपर्यंत सांकेतिक भाषेचा वापर केला जातो. अत्यंत गुप्त पद्धतीनं लोकांना या पार्टीचं निमंत्रण देण्यात येतं. ज्या व्यक्ती किंवा मुलं ड्रग्ज संस्कृतीमध्ये सहभागी आहेत त्यांचे छोटे छोटे ग्रुप बनवण्यात येतात आणि त्यांच्यामार्फत आयोजक इतरांना आमंत्रण देतात. या पार्टीज आयसोलेटेड म्हणजे एकांत असलेल्या जागेवर आयोजित करण्यात येतात, जेणेकरून सामान्य लोकांना पार्टी सुरू असल्याचा संशय येणार नाही. पार्टीमध्ये धुंदी चढल्यानंतर जर का कुणाला सेक्स करण्याची इच्छा झाली तर त्यांच्यासाठी केलेली ही विशेष सोय असते. साधारणपणे मुंबई, गोवा, पुणे, बंगळुरू तसंच खंडाळा, लोणावळा, कर्जत, खालापूर, इगतपुरी या परिसरातले बंगले किंवा एखाद्या सुरक्षित ठिकाणी रेव्ह पार्टीज आयोजित करण्यात येतात. रेव्ह पार्टीचं निमंत्रण फार कमी लोकांना असतं, त्यामुळे पार्टीसाठी विशेष लोकांनाच बोलवलं जातं. पार्टीत सहभागी होण्यासाठी अर्थातच हजारो लाखो रुपये मोजावे लागतात. त्यामुळे या पार्ट्या उच्चभ्रू वर्गातल्या मुलांसाठी, व्यक्तींसाठी आयोजित केल्या जातात. सामान्यांना या पार्टीत जाता येत नाही. रेव्ह पार्टीज आयोजित करणाऱ्यांचा एक सिक्रेट कोड असतो, त्यामुळे कुणीही या पार्टीत सहजासहजी सहभागी होऊ शकत नाही. अनेक वेळा माउथ टू माउथ म्हणजे एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ही माहिती दिली जाते, माउथ पब्लिसिटीद्वारे आमंत्रण दिलं जातं. तसं पाहायला गेलं तर रेव्ह पार्टी ही पाश्चात्य देशातली पार्टीची पद्धत आहे. तिथं वाजणारं संगीतही पाश्चात्य पद्धतीचं असतं. पण मग भारतात या पार्ट्या बेकायदेशीर आहेत का? तर याचं उत्तर थेट नाही असंही नाही आणि हो असंही नाही. कारण भारतात रेव्ह पार्टीसाठी कोणताही विशेष कायदा नाहीये. पण नियमांचं उल्लंघन केलं तर मात्र कारवाई होऊ शकते. यात आवाजाची पातळी एक सामान्य उल्लंघन आहे. पण नियमांचं उल्लंघन केलं तर मात्र कारवाई होऊ शकते. यात आवाजाची पातळी एक सामान्य उल्लंघन आहे. खास करून निवासी भागात आवाजाची मर्यादा ओलांडल्याची कुणी तक्रार केली तर दंड आकारण्याची कारवाई होऊ शकते. परवान्याशिवाय बेकायदेशीरपणे भरमसाठ दारू बाळगली आणि विक्री केली तरही कारवाई होऊ शकते. अंमली पदार्थांचं सेवन आणि त्यांचे प्रकार, प्रमाण हे कायद्याच्या चौकटीत नसेल तर दंडापासून ते तुरुंगवासापर्यंत शिक्षा होऊ शकते. काहींच्या मते अशा पार्ट्यांमध्ये बलात्कार आणि मानवी तस्करीचा धोकाही असतो. त्यामुळे कुणाच्याही सुरक्षिततेला धोका निर्माण करणं या गुन्ह्याखाली रेव्ह पार्टीजवर कारवाई होऊ शकते. ड्रग्ज किंवा नशेच्या पदार्थांचा वापर न करता पार्टी केली तर त्यावर कारवाई होत नाही. एकंदरीत मौज मजा करण्याच्या हेतून आयोजित केलेल्या पार्ट्यांमध्ये कायद्याचं उल्लंघन होत असेल तर कायदा आपलं काम करतो. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.